समाजाला राज्य शासनाकडून वाटप केलेले प्रमाणपत्र रद्द करावे या प्रमुख मागणीसह ओबीसी समाजाच्या विविध आरक्षण विषयक मागणीसाठी दत्तात्रेय अनंतवार कवांकर आमरण उपोषणाला बसले आहेत उपोषणाच्या पहिल्याच दिवशी तालुक्यातील ओबीसी समाज बांधवाने भेट देऊन पाठिंबा देत परिसरातील ओबीसी समाजाचे गावनिहाय भेटी ठरवून दुसऱ्या दिवसापासून भेट देत आहेत आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असून उपोषणा संदर्भात स्थिती माहीत करून घेण्यासाठी तहसीलदार विनोद यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली व उपोषण मागे घेण्यासाठी पत्र दिले आहे काय माझी एक मागणी अशी आहे की कोणबी प्रमाणपत्र उपोषणा तात्काळ रद्द करण्यात यावे ही मागणी माझी मुख्य आहे पुढील भूमिका म्हणजे माझ्या रक्ताचा शेवटाचा थेंब जीवदान जाईल तोपर्यंत सुद्धा माझा आंदोलन संपणार नाही शासनाने तात्काळ हे सगळे सक, सक, बंद करायला पाहिजे दिलेले प्रमाणपत्र रद्द करायला पाहिजे पोषण करत आहे अन्नदान करत आहे त्यांची काय म्हणणे आणि आपण आभार त्यांना काय सुरू ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात जे काही मुद्दे उपस्थित करून त्यांनी निवेदन मान्य आनंदवार साहेबांनी शासनाच्या वतीने दिलेलं होतं ते निवेदन आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत शासनाकडे पाठवून त्या मुद्द्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर कारवाई करण्याबाबत आम्ही तसं त्यांचं निवेदन पाठवलेलं आहे आणि आज सुद्धा मी त्यांच्या तब्येतीची काळजी म्हणून या ठिकाणी विचारपूस करण्यासाठी पाणी करण्यासाठी आलो त्यांचं असंच म्हणणं आहे की शासनानं कुठला तरी त्वरित त्याच्यावर ठोस निर्णय घ्यावा आणि शासनाचे कोणतरी प्रतिनिधी या ठिकाणी येऊन त्याबाबत आश्वासन द्यावं तोपर्यंत उपोषण चालू आहे तरी त्या ते आम्ही प्रशासनाच्या वतीनं त्यांची तब्येतीची काळजी घेऊन त्यांना उपोषण मागे घेण्याचं विनंती आज या ठिकाणी केलेली आहे आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही शासनाकडे आज परत एकदा त्यांचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही शासनाकडे पाठवून त्यांच्या ते परंतु आताच वैद्यकीय पथकाने जे तपासणी केलेली आहे त्यांचं बीपी आणि शुगर थोडस लो झालेलं आहे आता त्यांच्या बाबतीत डॉक्टरांशी मी चर्चा करून पुढचा काय निर्णय घ्यायचा त्याच्यामध्ये मी घेईन